रामनगर येथील the SUPA group ग्रामसेवा सहकारी संघाची निवडणूक यंदा गावकऱ्यांच्या संघटितपणामुळे बिनविरोध झाली. रामनगर येथे स्थलांतर केल्यानंतर तब्बल एक्केचाळीस वर्षांनी बिनविरोध निवडणूक झाल्याने सगळ्यांनी समाधान व्यक्त केलंय. या निवडणुकीत प्रकाश बबलेश्वर, संदीप राणे, सुधीर कामत, पंढरीनाथ भामेकर, राजेश कोरडकर, गुरुनाथ कामत, सचिन देसाई, अनुश्री नेवगी, कांचना सोलेकर, चंद्रकांत सुधीर, गुरुदास गांजेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. संतोष गोंधळी यांनीही निवडणूक लढवण्यासाठी अर्ज दाखल केला होता, मात्र सोसायटीच्या विकासासाठी त्यांनीही आपला अर्ज माघार घेतलाय. त्यामुळे यंदा प्रथमच the SUPA group ग्रामसेवा सहकारी संघाची निवडणूक बिनविरोध झाली आहे.
आमची सुपा ग्रुप ग्रामसेवा सहकारी संघ एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सुपा येथे स्थापन झाली. आम्ही नंतर बुडल्यानंतर त्याचा एकोणीसशे त्र्याऐंशी साली रामनगरमध्ये स्थापन झाली आणि एक एकोणीसशे त्र्याऐंशीपासून आजपर्यंत पुरा पॅनल पॅनल टू पॅनल इलेक्शनच होत होता. असं कधी काय झालं नाही की कॉम्प्रोमाइज आजपर्यंत झालं नव्हतं, परंतु यावर्षी सगळ्या गावकऱ्यांनी एक मदत करून आम्हाला आज कॉ कॉम्प्रोमाइज झाला. आणि त्यामध्ये काय झालं, एक संतोष गोंधळी म्हणून एक फॉर्म भरलेला नॉन लोनिंग, तो एक एक्स्ट्रा फॉर्म भरलेला, अकराच पूर्वी फॉर्म भरलेला, त्याने अकरा भरल्यानंतर परत इलेक्शन व्हायची पाळी आली. मग त्याला सगळ्या मिळून आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांनी जाऊन त्याला रिक्वेस्ट करून त्यांनी मागं घेतल्यामुळं हे एक बिनविरोध निवडणूक झालेली आहे.
बिनविरोध.
आणि आम्ही सगळ्या गावकऱ्यांना असून ते सर्व पक्षीय लोकांना त्या त्याच्याबद्दल धन्यवाद देतो मी ॲज अ चेअरमन म्हणून. आणि असंच पुढे बी कॉम्प्रोमाइज झालं तर सोसायटीचे चार पाच लाख रुपये, आमचे बी चार पाच लाख रुपये एक सेव्ह झाल्यासारखं होतं आहे. आणि उद्या एक एक पर्सेंट आम्ही डिव्हिडंड वाढवून देऊ शकतो शेअर होल्डरना, नाहीतर इलेक्शन केलं तर चार पाच लाख रुपये सोसायटीचे खर्च होतात, आमचे पण खर्च होतात. हे असं होऊ नये, ह्याच्या पुढे पण सगळ्यांनी मिळून मिळून मिसळून ही ही एक संस्था आहे, संस्था वाढीसाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा म्हणून मी सग सगळ्यांना विनंती करतो.
चाळीस वर्षात.
चाळीस चाळीस वर्ष झाली काही नव्हतं त्यावेळेला. आता एक दोन बिल्डिंग बांधले, त्याच्यावर सुद्धा आमचं कसलं लोन नाही. पंचवीस गुंठे आमचा मालकीचा जागा आहे इकडे रोड साईडला, एवढी आम्ही प्रॉपर्टी करून ठेवलेली आहे. असंच कुणी पुढे पुढे पण असंच चांगला भरभराटी होऊन दे सोसायटीचं म्हणून मी खूप प्रार्थना करतो.